श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामीचरित्र सारामृत का वाचायचं आणि त्यातले 3 अध्यायच का वाचायचे आणि त्याचबरोबर आपण पंचमहायज्ञ काय असतात आणि का करावे हे समजून घेणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 11 माळी का करावी. तर नेहमी लक्षात ठेवा, स्वामी चरित्र वाचायच्या आधी स्वामी स्तवन वाचायचं असतं. स्वामी स्तवनमध्ये काय आहे तर इन शॉर्टमध्ये स्वामींची स्तुती केलेली आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ स्वामींची जपायची आहे आणि त्यानंतरच स्वामी चरित्र सारामृतला सुरुवात करायची आहे. तर आज जर तुम्ही पहिला, दुसरा आणि तिसरा असा अध्याय वाचला तर दुसऱ्या दिवशी तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, नंतर 7, 8, 9 असे 3-3 अध्याय करत जायचं असतं, शिफ्ट करायचं. तर आता आपण बघूया की स्वामी चरित्र सारामृतले 3 अध्याय का वाचावे. तर पहिला अध्याय असतो तो आपल्या भूतकाळासाठी असतो, म्हणजे जे आपण कुकर्म केलेले असतात ते नष्ट होण्यासाठी आपण पहिला अध्याय वाचतो. त्यानंतर आला दुसरा अध्याय. दुसरा अध्याय का आपण वाचतो तो वर्तमान काळासाठी. वर्तमान काळामध्ये आपल्याकडून चांगले कर्म घडावे, त्याचबरोबर आपल्याला चांगली बुद्धी प्राप्त व्हावी, सद्बुद्धी प्राप्त व्हावी, त्यासाठी आपण दुसरा अध्याय वाचतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसरा अध्याय. तिसरा अध्याय का आपण वाचतो तर येणारे जे भविष्य आहे ते चांगले जावे आपलं, त्यात आपल्याला चांगले यश मिळावं, त्यासाठी आपण तिसरा अध्याय वाचतो. हे स्वामी चरित्र वाचण्याचे कारण आहे आणि 3 अध्याय. त्यामुळे गुरुमाऊलींनी सांगितले की रोज तुम्ही 3 अध्याय वाचणं कंपल्सरी आहे, मगच बाकीची सेवा करायची. आता आपण बघूया 11 माळी जप का करावा. तर तुम्हाला माहीतच असेल 11 माळी जप आणि आपल्या माळीत 108 मणी असतात, बरोबर. आणि 11 माळ का करायचं? जर तुम्ही आज समजलं की एक माळ करते मी आणि नंतर नाही का नाही करत, मग ते एक माळ तुमच्यासाठी नसते. तर आपण जाणून घेऊया 11 माळी काय असतात. जी पहिली माळ असते ते आपल्या गुरूंसाठी असते, म्हणजे आपल्या स्वामींसाठी असते. दुसरी माळ असते ती आपल्या आईसाठी असते आणि तिसरी माळ असते ती वडिलांसाठी असते. चौथी माळ असते ती आपल्या पित्रांसाठी असते आणि पाचवी माळ असते ती आपले काम, म्हणजे जे आपण कर्म करतो रोजचं त्याच्यासाठी असते पाचवी माळ. सहावी माळ असते आपली ती क्रोध येतो, म्हणजे आपल्याला राग येतो, एखादं कोण आपल्याला काय बोललं की लगेच पटकन राग येतो आणि लगेच आपण त्याला रिॲक्ट करतो. तर तसं नाही करायचं. त्यासाठी आपला राग कमी होण्यासाठी क्रोधासाठी ती सहावी माळ असते. त्यानंतर सातवी माळ असते आपल्याला लोभ असतो, म्हणजे आता मनुष्य रूपे मला पण सुद्धा लोभ असतोच. मला आज वाटतं की मला ही गोष्ट मिळावी, तो एक प्रकारचा लोभ झालो असावा, पण कुठपर्यंत असावा की जेवढी गोष्ट पाहिजे तेवढी, सगळ्यांसाठीचं पण आपण घ्यायचं आहे, ह्याला लोभ म्हणला जातो. त्यामुळे ती लोभसाठी आपली सातवी माळ असते. आठवी माळ असते आपल्याला मोह, प्रत्येकाला मोह असतो, त्या मोहासाठी आठवी माळ असते. आणि नववी माळ असते आपल्याला मद असतं त्याबद्दल. आणि दहावी माळ असते मत्सर. आता हे लोभ, मोह, माया, मत्सर हे सगळ्यांना असतं, सगळ्या मनुष्य रूपेला असतं, पण तेच आपल्याला ह्या कलियुगात कमी करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे कमी कराल ना तेव्हाच आपली प्रगती होते. आणि राहिली शेवटची माळ, ती म्हणजे 11वी. 11वी माळ ही स्वतःसाठी असते. बघितलं असेल तुम्ही, सगळ्या माळी जपल्यानंतर शेवटची माळ फक्त आपल्यासाठी असते. मुद्दाम तो शेवटला ठेवले कारण आपले जे आतापर्यंत झालेले कर्म असतात, काही चुकलेलं असतं, ते सगळं ह्याच्या 11 माळ केल्यानंतरच होतं. आणि ही गुरुची पायरी आहे आपली शेवटची 11 माळी. तर तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही पहिली माळ जपली आणि डायरेक्टली 11 माळ्यावर तुम्ही उडी मारली तर तसं तुम्ही तोंडावर पडाल. म्हणजे कोणतीही गोष्ट आपल्याला लगेच मिळाली की त्याचं महत्त्व राहतं का? नाही. तसंच आहे, माळ जपताना आपल्याला 11 माळी जपायचे आणि माळ जपायला किती 11 माळी जपायला फक्त 20 मिनिटं लागतात. आणि हे पण का सांगितले तुम्ही बघता, आता एकाग्रचित्ता करणं खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन. जर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे कंटिन्यू बघितलं तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्यामुळे तुमचं अभ्यासाला बसण्याची किंवा कोणतेही लेक्चर ऐकण्याची क्षमता वाढते. हे तरुण मुलांसाठी खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळे 11 माळी जपणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता आपण बघूया पंचमहायज्ञ. नित्यसेवेमध्ये बघा तुम्ही 202 पानावर दिले. पंचमहायज्ञ आपल्याला रोज करायचं असतं, कारण का तर त्यामध्ये आपलं रोज काही ना काहीतरी होतं. तर त्यातलं पहिलं आहे देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय असतं, दररोज सकाळी तुम्ही उठला ना की अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालावे. म्हणजे काय करायचं असतं की तुम्ही देवयज्ञ करायचं. जर सकाळी तुम्ही उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही एखादी चूल असेल, आता तर चूल कोण वापरतच नाही, गॅस असतो, तर गॅस जेव्हा तुम्ही पेटवता तेव्हा ती पण अग्निदेवता आहे, बरोबर ना. मग तिला थोडंसं तूप अर्पण करायचं, म्हणजे इथनं पुढे जो होतो तुमचा स्वयंपाक तो चांगला होतो आणि एक अग्निदेवाला तुम्ही नमस्कार करून करता, तो आपला देवयज्ञ असतो. दुसरा आहे ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे काय असतं, दररोज गायला एक घास अन्न घालावे. आता तुम्ही बघितलं असेल, आपल्या धर्मामध्ये सांगितलंच असेल, गाय हे गायीच्या म्हणजे पोटात 33 कोटी देवांचा वास असतो, बरोबर ना. त्यामुळे गायीला आपण कुठला सण असला तरच घालतो, पण तसं न करता आपण रोज गायीला घास घालायचा आहे. चपाती म्हणा किंवा गुळ चपाती असं काही तुम्ही घालू शकता, पण गायीला रोज द्यायचं आहे तुम्ही. त्यानंतर तिसरा असतं पितृयज्ञ. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण आज तुम्ही बघाल हे कलियुगात सगळ्यांना पितृदोष आहे, सगळ्यांना, कोणीच असं नाही जो मोठा आहे, जो पैसेवान आहे, जो विदाऊट म्हणजे ज्याला पैसे नाही आहेत त्याच्याकडे, तो पण सगळ्यांना पितृदोष हा असतोच. त्यासाठी पितृयज्ञ करणं खूप महत्त्वाचं असतं. पितृयज्ञ म्हणजे काय करायचं असतं, कावळ्याला रोज 12 वाजता आपलं जर टॅरेस असेल तर टॅरेसवर जाऊन, किंवा नसेल तर कोणाचं पत्र्याचं घर असेल तर पत्र्यावर तुम्ही चपातीचा घास टाकला तरी चालेल. आपल्याला पितरांना स्मरण करून तो चपातीचा घास टाकायचा असतो, दररोज करू शकता. जर ज्याला दररोज वेळ नसेल 12 नंतर त्यांचा काळ असतो, तर त्यांनी फक्त शनिवारी जायचं आणि आपल्या म्हणजे टेरेसवर किंवा नाही का पत्र्यावर तो घास टाकायचा. त्यामुळे आपलं थोडंसं का होईना पितृदोष नष्ट होतो. त्यानंतर आला चौथा मनुष्ययज्ञ. सर्वात महत्त्वाचा चौथं यज्ञ आहे मनुष्य यज्ञ. तुम्ही बघालच, आपल्याला सगळे सांगतात की माणसाने माणसासारखे वागावे, मग तेच आहे इथं. जर एखादा पाहुणा आला तर काय काय जण तर उठून जातात, जर दिसलं एखादा अनोळखी माणूस असला तर आपण लक्ष देत नाही, हे माणूस के का नाही. मग तेच गुरुमाऊली म्हणतात मनुष्यज्ञ खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे रोज तुमच्याकडून काही ना काहीतरी दान झालंच पाहिजे. हा, त्यासाठी तुम्हाला एखादा चांगला दिवस असावा, वाईट दिवस असावा असं काही नसतं. रोज दान करा तुम्ही तरच तुमच्या ह्याच्यात, कारण आपण म्हणतो ना घासातला घास द्यावा दुसऱ्याला तरच आपलं वाढतं. तसंच आहे, पुढचा माणूस कसाही असो ना, आपल्याला काय करायचं, आपण दान करणं महत्त्वाचं आहे. दान म्हणजे तुम्ही काय रोज जेवाय बोलवा असं मी म्हणत नाहीये. आता सपोज एक लहान मुलगी आली तर तिला चॉकलेट द्या, ती खुश, तुम्ही पण खुश. असं रोज काही ना काहीतरी कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला दिलं तरी चालू शकतं. आणि शेवटचं आहे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे काय असतं, म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल आपल्या घरात मुंग्या असतात, बरोबर? त्या पण काहीतरी त्यांचं रूप असतं, त्यांना गोड आवडतं नाही का, साखर. मग ते मुंग्या जिथं असतात ना आपल्या घरात तिथं जायचं आणि हे दोन बोट असतात त्यांनी घ्यायचं आणि साखर घ्यायची. साखर करत करत खाली म्हणायचं ओम चिमी चिमी स्वाहा. आज ओम चिमी चिमी स्वाहा म्हणत ती साखर व्हायची. आणि जर त्या हे नाही काय म्हणते ती मुंगीने जर साखर खाल्ली तर आपल्या घरात दोष नाही असं म्हणलं जातं, मानतात. आणि जर नाही खाल्ली तर दोष आहे असं मानलं जातं. पण जरी नाही खाल्ली तिने साखर तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही हे रोज पंचमहायज्ञ रोज करत जावा, तुमच्या हळूहळू घरातले दोष पण नाहीसे होतील आणि सर्व नाहीसे होईल, कारण शेवटी तुम्ही स्वामींचे सेवकरी आहात, हो ना? हां, आणि एवढंच मला सांगायचं होतं. तर ही सेवा सर्वांनी घरी रोज करा. 3 अध्याय 11 माळी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पंचमहायज्ञ पण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर एवढं सांगायचं होतं मला. आणि काय चुकलं असलं तर ते शब्द माझे आणि चांगले शब्द स्वामींचे. श्री स्वामी समर्थ.